शिराळ्याच्या SK international सैनिक स्कूलमध्ये भारतीय सैन्य दिवस उत्साहात साजरा. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर यांची उपस्थिती. भारतीय सैन्य दिवस SANGLI च्या शिराळा तालुक्यातील रेठरे धरण येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. SK international school सैनिक स्कूलमध्ये या निमित्ताने विविध कार्यक्रम पार पडले. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या या सोहळ्यामध्ये सैनिकी शाळेतल्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीवरील गीत तसेच नृत्य आणि स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांच्या आठवणींनी उजाळा देणारे प्रसंग सादर केले. या सोहळ्याला वाळवा तालुक्यातील शिगाव येथील शहीद रोमित चव्हाण यांच्या कुटुंबाने देखील हजेरी लावली आणि यावेळी आमदार सदाभाऊ खोत यांनी शहीद रोमित चव्हाण यांच्या स्मारकासाठी 10 लाखांचा आमदार फंड निधी देण्याचं जाहीर केलं आणि यावेळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे उपस्थित होते.
15 जानेवारी हा भारतीय सैन्य दलाचा आर्मी डे म्हणून संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. निश्चितच संपूर्ण देशामध्ये आपल्या भारत मातेविषयी, देशाविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये एक स्वाभिमान जागा राहावा, देशप्रेम जागा राहावं म्हणून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी 100 सैनिक स्कूल देशामध्ये PPP model अंतर्गत देण्याचा निर्णय घेतला आणि एक प्रायोगिक तत्वावरती महाराष्ट्रामध्ये 4 सैनिक स्कूल दिली. त्यामध्ये SK international सैनिक स्कूल SANGLI, रेठरे धरण तालुका वाळवा या ठिकाणी 3 वर्षापूर्वी दिलं. या सैनिक स्कूलकडं आज संपूर्ण देशातील पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात ओढा आहे. आज 17 राज्यातली मुलं, विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. बिहारपासून, जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, राजस्थान असेल, मणिपूर असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, महाराष्ट्र असेल, अशा वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत. मी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, या देशाचे संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंगजी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं हे सैनिक स्कूल उभा करण्यामध्ये आम्हाला आशीर्वाद दिला, आम्हाला साथ दिली, ती या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavisजी यांचंसुद्धा या आर्मी दिनाच्या निमित्तानं मी मनपूर्वक यांना धन्यवाद देतो. निश्चितच ग्रामीण भागातला शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार हा यांची लेकरं बाळं या सैनिक शाळेच्या माध्यमातून जी नीट एनडीए असं चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन देशाचं प्रेम जागृत ठेवून देशसेवा करण्यामध्ये भविष्यकाळामध्ये मोठ्या ताकदीनं भाग घेतील अशी मला अपेक्षा आहे. परत एकदा या देशाच्या पंतप्रधानांना मी मनापासून धन्यवाद देतो की या देशातला नवजवान देश स्वाभिमान जागा करण्यासाठी, देशप्रेम जागा करण्यासाठी त्याला एक नवं दालन या सैनिक स्कूलाच्या माध्यमातून निर्माण करून दिलेलं आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Shirala.